नमस्कार, मी गौरी वैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक 30 नोव्हेंबर, पाहूया टॉप 10 घडामोडी. राज्यातील विधानसभा निवडणुकांचा निकाल लागून आता 8 दिवस झालेत, पण अद्यापही सरकार स्थापन झालेलं नाहीये. मात्र महाराष्ट्राच्या 31व्या मुख्यमंत्री पदाचा शपथविधी सोहळा हा 5 डिसेंबर रोजी दुपारी 1 वाजता होणार असल्याचं आता समोर येत आहे. भाजपकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा 2 डिसेंबर रोजी स्पष्ट होणार आहे. भाजपचा गटनेता हा 2 डिसेंबरला निवडला जाणार असून दुपारी 1 वाजता हा विधान भवनात गटनेता निवडीसाठी भाजपची बैठक देखील होणार आहे. या बैठकीला भाजपचे सर्व आमदार उपस्थित राहणार आहेत. दरम्यान महायुतीतील सर्वच मित्रपक्षांच्या गटनेत्यांची निवड झाल्यानंतर आता भाजपचा गटनेता कधी निवडला जाणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. मला महायुतीचा अनुभव खूप वाईट आलाय, त्यामुळे मी त्यांच्यापासून बाहेर आहे. काँग्रेसला अजून चाकलं नाहीये, त्यामुळे त्यांच्याकडे न जाता स्वतंत्र पुढे जायची आमची भूमिका असल्याचं मत आता राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रमुख महादेव जानकरांनी व्यक्त केलंय. अनेक ठिकाणी ईव्हीएम मध्ये घोटाळा झाल्यामुळे महायुतीच्या जागा निवडून आल्यात. ईव्हीएम वर माझा आक्षेप आहे, देशभरात आम्ही या विरोधात आंदोलन करू असा इशारा देखील जानकरांनी दिलाय. तर मी स्वतः इंजिनियर आहे, ईव्हीएम हॅक करता येतं, त्यामुळे मला सगळं माहीत असल्याचं देखील जानकरांनी सांगितलंय. दिल्लीतील बैठकीनंतर मुंबईत महायुतीची बैठक पार पडणार होती. मात्र या बैठकीआधीच राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अचानक साताऱ्यातील दरेगाव येथे गेल्याने आता त्यावर जोरदार चर्चा सुरू आहे. आता यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधलाय. ते म्हणाले, एकनाथ शिंदे नाराज आहेत, त्यांचे मानसिक आणि शारीरिक संतुलन हे चांगलं नाहीये, त्यांचा चेहरा पडलेला आहे, डोळ्यात चमक दिसून येते. ते स्वतः म्हणतायत की सगळ्यांचा लाडका भाऊ आहे, वेगळा निर्णय ते घेणार नाहीत, त्याला हिंमत लागते, अशी देखील टीका त्यांनी केली आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आपल्या मूळ गावी निघून गेले. यावर वरळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी एक वेगळी शंका व्यक्त केली आहे. एकनाथ शिंदे हे दरेगावात गेल्याविषयी आदित्य यांना विचारणा करण्यात आली असता त्यावेळी ते म्हणाले, त्यांनी आकाशाकडे पाहत चंद्र दिसतोय का असा देखील प्रश्न उपस्थित केलाय. त्यानंतर आदित्य ठाकरे हसत हसत निघून गेले. त्यामुळे आता या राजकीय वर्तुळात आदित्य ठाकरे यांच्या या वक्तव्याचा नेमका अर्थ तरी काय याविषयी आता तर्कवितर्क लढवले जात आहेत. भारत निवडणूक आयोगाने 3 डिसेंबर 2024 रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस शिष्टमंडळाला आमंत्रित केलंय. निवडणूक आयोगाने काँग्रेसला त्यांच्या अंतरिम प्रतिसादात प्रत्येक टप्प्यांवर उमेदवार त्यांच्या प्रतिनिधींच्या सहभागासह पारदर्शक प्रक्रियेचा पुनरुच्चार केलाय. निवडणूक आयोगाने काँग्रेसच्या सर्व कायदेशीर समस्यांचे पुनर्वलोकन देखील करण्याचे आश्वासन त्यांना दिले.
आज अजित पवार यांनी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बाबा आढाव यांची भेट घेतली. त्यावेळी बाबा आढाव यांनी सरकारवर टीका टिप्पणी केली. ते म्हणाले, यंदाच्या निवडणुकीत पैशाचा धुमाकूळ झाला. सरकारी तिजोरीतून पैशाचं वाटप देखील करण्यात आलंय. मतदानात काहीतरी गडबड झाल्याचा संशय देखील त्यांनी त्यावेळी व्यक्त केलाय. तर लोकसभेला जनतेचा कौल आम्ही मान्य केलाय. लोकसभेच्या निकालावेळी EVM वर कोणीही बोलत नाही. मतदानाची टक्केवारी वाढली त्याला आम्ही काय करणार? जनतेचा कौल 5 महिन्यात बदलला त्याला आम्ही काय करणार, असा देखील सवाल अजित पवारांनी उपस्थित केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांच्या हत्येप्रकरणी मुंबई पोलिसांनी 26 आरोपींना मोक्का लावलाय. या प्रकरणी अद्यापही 3 आरोपी हे वॉन्टेड असल्याचं माहिती आता समोर येते. सारं काही तिच्यासाठी ह्या मालिकेतील श्रीनू अर्थात खऱ्या आयुष्यात लग्नबंधनात आता अडकलाय. अभिषेक गावकर आणि social media reel star Sonali Gurav यांचा लग्न सोहळा थाटामाटात मालवणात पार पडला. गेल्या 2-3 दिवसांपासून यांच्या लग्नाची बरेच व्हिडिओ हे सोशल मीडियावर प्रसिद्ध होते. यातील एका व्हिडिओमध्ये हे दोघेही लग्नानंतर उखाणा घेताना दिसत आहेत आणि त्याचबरोबर अभिषेक आणि सोनाली हे लग्न केव्हा करणार याची उत्सुकता सगळ्यांना लागली असताना आता ते लग्न विवाहात अडकल्याने सगळ्यांकडून त्यांना आता शुभेच्छांचा वर्षाव येतोय. बांगलादेशमध्ये सत्तांतर झाल्यापासून हिंदू अल्पसंख्याकांवर अत्याचार होत आहेत. हिंदूंबहुल असलेल्या भागात हल्ले होणे, प्रार्थना स्थळांची विटंबना आणि धर्मगुरूंना अटक होण्याचे प्रकार आतापर्यंत घडलेत. मात्र आता बांगलादेशमध्ये भारतीय राष्ट्रध्वजाचा ठिकठिकाणी अवमान केला जात आहे. ही बातमी समोर आल्यानंतर पश्चिम बंगालच्या कोलकाता येथील JN Roy रुग्णालयाने मोठा निर्णय घेतला. बांगलादेशमधून येणाऱ्या रुग्णांवर यापुढील रुग्णालयात उपचार केले जाणार नाहीयेत, असे रुग्णालयाच्या संचालकांनी जाहीर केले. केंद्र सरकारने मुंबईकरांसाठी एक आनंदाची बातमी जाहीर केली आहे. मुंबईकरांसाठी खास गिफ्ट हे केंद्र सरकारकडून आता देण्यात आलंय. मुंबईमध्ये 300 नव्या लोकल ट्रेन्स आता सुरू केल्या जाणार आहेत. तसेच वसईमध्ये मेगा रेल्वे टर्मिनसचा देखील उभारणी केल्या जाण्याची माहिती आता भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांचा देखील आभार त्यांनी व्यक्त केले आहेत.